नमस्कार, Dnyandeep श्रीराम यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. तर पाहूया सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक क्षेत्रातील ताज्या घडामोडी. श्रीराम विद्यालय रेणापूर येथे वसुंधरा दिनाच्या निमित्तानं चित्रकला स्पर्धा संपन्न झाल्या. या स्पर्धेचा निकाल नुकताच जाहीर झाला. यातील विजेत्यांना बक्षीस वितरण करण्यात आलं. यामध्ये प्रथम क्रमांक अनुजा औदुंबर जोगदंड, द्वितीय क्रमांक दिव्या विलास जाधव, तृतीय क्रमांक शीतल सतीश कातळे, चतुर्थ क्रमांक किरण जगन्नाथ भंडारे आणि उत्तेजनार्थ नम्रता अरविंद चव्हाण या विद्यार्थ्यांचा क्रमांक आला. या विद्यार्थ्यांना प्राचार्य सिद्धेश्वर मामडगे, पर्यवेक्षक अनिल कुटवाड, ज्येष्ठ प्राध्यापक भरत धायगुडे, प्राध्यापक जुबेर खान पठाण सर, चित्रकला विभाग प्रमुख रंगनाथ बारसकर, सांस्कृतिक विभाग प्रमुख Amuteshvar Swami, महानंदा माने यांच्या उपस्थितीमध्ये बक्षीस वितरण करण्यात आलं. यशस्वी विद्यार्थी व मार्गदर्शक शिक्षकांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. चित्रकला स्पर्धेमधनं विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव मिळतो आणि त्यामुळं अशा स्पर्धांचं सगळीकडं कौतुक होत आहे. यशस्वी विद्यार्थी व मार्गदर्शक शिक्षकांचं पुनश्च हार्दिक अभिनंदन.